Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
श्रीरामनवमी निमित्ताने जळगाव शहरातील चिमुकले श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम श्री रामचंद्र की जय जयचा जयघोष करत मोठ्या भक्तिभावाने भाविकांनी यावेळी पूजा अर्चा करत श्रीरामांचे दर्शन घेतले. श्रीराम मंदिराचे पुजारी दादा महाराज जोशी यांचे श्रीराम जन्मोत्सवाचा महिमा सांगणारे कीर्तन सादर झाले. यावेळी आमदार राजूमामा भोळे यांनी जन्मोत्सवाचे वेळी श्रीरामाचा पाळणा हलविला, तर जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी तसेच विशाल सुरेश भोळे यांचे हस्ते सपत्नीक महाआरती करण्यात आली. रात्री उशिरापर्यंत प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली होती.
त्यांच्या वडिलांजवळ, आईजवळ आला. मी दशरथ राजा, तुमच्या पुत्राला माझा बाण लागला, त्याचा देह गेला, त्याने तुम्हाला
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
राजाधिराज रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान उमापती महादेव की.
की जय. की जय.
कोणी उठायचं नाहीये. रघुपती राघव राजा राम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सिंहासनी राजा रघुवीरा, राजा रघुवीरा. सोहं तया, सोहं तया, पूजा उच्चार सदाची आरती. राज्यांचा गजर केशवदास स्वामी, माधवदास स्वामी.
भवानी आरती परिपूर्ण कामा. जय देव जय देव. निज निज शक्ती सोडविली सीता, सोडविली सीता.
सुखानंदकारी निवारी भयाते जनी भक्ती भावे वदावे दयाते विवेके सजावा नाचार हेवा प्रभाते मनी रामचिंती सदावा. जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी रामचिंती सदावा पुढे वैखरी रामादी बदावा सदा.
राजा जा आणि तीन पशु मारून आण, कारण क्षत्रियाला काय करावं लागतं? शिकार करावी लागते. त्याच्या पोटी परमात्मा अवतार येतो, कारण देवाच्या अवताराला ब्राह्मण.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. आज रविवार 6 एप्रिल राम जन्मोत्सव, चिमुकले राम मंदिर संस्थान जळगाव. सगळ्या लोकांनी येऊन आज रामजन्माचा उत्सव ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती या सगळ्या लोकांनी येऊन रामजन्माचा उत्सव एकदम साजरा केला. आज रामजन्मानिमित्त संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण मानवांची बुद्धी एकत्र यावी आणि सन्मार्गाने लोक लागावं, हाच या रामनवमीच्या निमित्तानं हा धर्माचा उपदेश आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. मानवाच्या बुद्धीमध्ये जी ग्लानी आली आहे, लोभ आणि कामाच्या योगानं द्रवित झालेल्या लोकांना राम हा आदर्श ठरो आणि भारत हा श्रेष्ठ पदाला जावो, ही सदा इच्छा. जय हिंद, जय भारत.
आज काय जन्मोत्सव आज साजरा करण्यात आलेला आहे महाराज, काय सांगणार?
आज जन्मोत्सव साजरा करण्याचा उद्देश असा आहे की प्रत्येक मानवाच्या अंतःकरणातला राम जागृत करून राष्ट्रकार्याला सगळ्यांनी मदत करावी, हाच आजचा उद्देश.
आज रामांचा जन्मोत्सव साजरा केला. राम मंदिरामध्ये आम्ही दर्शनाला आलो, दर्शन घेतलं आणि प्रसन्न वाटलं दर्शन घेऊन.
दरवर्षी रामनाम इथे, रामाचा जन्म इथे खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. खूप आनंद प्रसंग असतो आणि त्याचा आम्ही आनंद घेत असतो.
किती वर्षापासून मंदिरात येत आहेत?
आम्ही 10 वर्षापासून दरवर्षी मंदिरात येतो. राम मंदिरात राम जन्माच्या वेळेस दरवर्षी त्याचा आनंद घेत असतो.
काय आनंद वाटतोय का?
प्रसन्नता वाटते, मन शांत वाटतं मंदिरात आल्यावर आणि प्रसन्न वाटते.
नाव सांगा.
मी रजनी पुंडलिक माळी.
जय श्री रामचंद्र भगवान की जय. आजचा दिवस आपल्या देशामध्ये सर्वीकडे रामाच्या मंदिरात उत्सव साजरा होत आहे आणि आम्ही जळगाव नगरीमध्ये आहोत. श्रीराम चिमुकले राम मंदिरामध्ये आम्ही दादा महाराजांच्या कीर्तन ऐकून रामाचा जन्म झालेला आहे. रामजन्म अत्यंत आनंदाची गोष्ट. सर्वीकडे सर्व आनंदी आनंद वातावरण झालेले आहे. मंदिराची सजावट अत्यंत उत्तम झालेली आहे. प्रसाद जिकडे तिकडे प्रसाद वाटला जात आहे. सर्व मित्रमंडळी एकत्र आले आहेत. सर्व जळगाव शहरातली लोक आनंदाने इथे हजर आहेत. बाया माणसं सर्व परमेश्वराच्या स्वाधीन इथे नम्रपणे उभे आहेत आणि श्रीरामाचा घोषणा देत सर्वीकडे श्रीरामचंद्र भगवान की जय.